नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra News. लोकसभेचा रणसंग्राम संपूर्ण भारतभर सुरू असताना दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी येत्या 20 मे रोजी मतदान संपन्न होणार आहे आणि या ठिकाणी दिंडोरी मतदारसंघातील असलेलं हे निफाड तालुक्यातील रानवड गाव आणि या गावातील जनतेचा कौल जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. दुपारची वेळ आहे, मोठ्या प्रमाणात शेतकरी या गावात आढळत असतात, म्हणून या ठिकाणी नक्कीच गर्दी थोड्याफार प्रमाणात कमी आहे, पण जे बांधव या ठिकाणी आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. दादा नमस्ते.
2 मिनिटं थांबा.
काही व्यावसायिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा काय नाव?
नितीन ठोके.
दादा काय वाटतं, आता दिंडोरी लोकसभेची मतदान 20 तारखेला संपन्न होणार आहे. भारतीय जनता पार्टीकडून भारतीताई पवार हे उमेदवारी करत आहेत, तर राष्ट्रवादीकडून भास्कर भगरे. काय वाटतं, कोण आपल्या गावाचा कौल कोणाकडे जातोय?
आमच्या गावाचं कौल भास्कर भगरे यांना जातोय.
का हो, काय कारण?
तेच महागाई वाढलेली आहे, शेतीमालाला भाव नाही आहे, बेरोजगारी, हे मुद्दे.
आता हे सर्व प्रश्न आहेत, भास्कर भगरे सोडवतील का?
हो, सोडवतील 100.
काय अपेक्षा त्यांच्याकडून?
हेच शेतीमालाला भाव वाढले पाहिजे जास्तीत जास्त.
परंतु भारतीताई आहेत, आरोग्यमंत्री होत्या, आता तर निवडून आल्या तर त्यांना परत मंत्रिपद मिळेल, आपल्या मतदारसंघाचा विकास होईल असं वाटत नाही का आपल्याला?
नाही, आता 5 वर्ष मंत्रिपद होतच नाही त्यांच्याकडे, तर पाहिजे तेवढा विकास झाला नाही बा असं.
आपल्या गावात काय काम अपूर्ण राहिले असे काही सांगता येईल?
ते एक वेळेस इकडे आलेले नाही आत्तापर्यंत निवडून आल्यापासून.
म्हणजे ताई या ठिकाणी एकही वेळेस आलेले नाही?
ते आलेले.
ताई या ठिकाणी एकही वेळेस गावात भेटीसाठी आलेले नाहीत असं या ठिकाणी या बांधवांचं म्हणणं आहे. आणि भास्कर भगरे यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहेत, अशा प्रतिक्रिया या ठिकाणी आहेत. दादा काय नाव आपलं?
माझं नाव शिरीष वालजडे.
काय करता दादा आपण?
हे पेस्टिसाईडचंच काम.
काय वाटतं आता दिंडोरी मतदारसंघातलं वातावरण नेमकी काय आहे? भाजपाकडे, राष्ट्रवादीकडे की नेमकी काय विषय आहे?
आता मी या मतदारसंघातला नाही, मी नाशिकला आहे.
तुम्ही नाशिकला आहेत, तर देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे आपल्याला?
तसं पाहिलं तर मोदीच पाहिजे, वन मॅन शो. पण खालच्या लेवलला काम झालं पाहिजे, खालचे वरती चांगलं आहे, हे निर्णय एक घेतात.
म्हणजे एकच माणूस राहतो बा, वन मॅन शो. पण मग ते हुकुमशाही इकडे वाटचाल नाही झाली पाहिजे, असं आहे.
हुकुमशाहीकडे वाटचाल नाही झाली पाहिजे. परंतु असे काय मुद्दे आहेत की तुम्हाला वाटतंय की आपण कुठेतरी हुकुमशाहीकडे चाललो असं?
नाही, प्रत्येक गोष्टीला आता हे कांद्याची निर्यात बंदी केली, आमचे सर्व आम्ही आता याच्यावर अवलंबून आहे. ही निर्यात बंदी आता उठवली, वेळेवर उठवली. याच्या आधी लोकांचं किती नुकसान झालं ते बोलायचं. दुकानदारांना विचारा ना, ते सांगतील ना. हां,
आता परिणामी जर निर्यात बंदी केली, परिणामी शेतकरी दुखी झाला, तर त्याचे परिणाम आपल्या व्यवसायावर होतात का?
मग होता ना. हो, भाव मिळाले कुठे तो 2,500-3 हजार रुपये भाव होता आणि 500-700 रुपये भाव मिळाल्यावर तो लॉस किती आहे शेतकऱ्याला? द्राक्षाला पहिल्या वर्षी भाव मिळाला आहे, ते पण लेट मिळाला. जानेवारी फेब्रुवारीला रेट विचारा काय आहे.
नक्कीच. आता येणारं जे सरकार असेल ते कोणाचंही असो, इंडिया आघाडीचा असो, NDAचा असो, NDAचा असो, त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
सर्वसामान्यांसाठी काम करणारं पाहिजे, सर्वसामान्यांसाठी काम करणारं पाहिजे.
जे कोणतंही सरकार येईल ते सर्वसामान्य जनतेसाठी काम करणारं असावं असं या ठिकाणी बांधवांची प्रतिक्रिया आहेत. दुपारची वेळ आहे, या ठिकाणी गावात गर्दी दिसत नाही, परंतु जे दुकानामध्ये काही मंडळी या ठिकाणी दिसत आहे, ते बांधव आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकी काय चाललंय. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय नाव आपलं?
सतीश रामदास जाधव.
काय करता दादा आपण?
शेती.
शेती करतात. आता दिंडोरी लोकसभेमध्ये आता 20 तारखेला मतदान संपन्न होणार आहे. भाजपकडून या ठिकाणी भारतीताई पवार उमेदवार आहेत, तर भास्कर भगरे हे राष्ट्रवादीकडून. काय वाटतं, काय वातावरण आपल्याकडे?
काय आता सध्या शेतीविरोधीच शेतकऱ्यांचे जरा नाराजीचा सूर आहे भाजपविषयी.
अच्छा, भाजपविषयी नाराज आहेत. मग भारतीताई पवार यांनी आपले काही प्रश्न सोडवले नाही का?
हो, सोडवले ना, बऱ्यापैकी रस्ते वगैरे, पाण्याचे प्रश्न सोडवले.
मग नाराजी कशा संदर्भात?
बाजारभाव नाही शेतीच्या मालाला.
म्हणजे विकास कामं झालं पण शेतीमालाला भाव नाही, ही नाराजी आहे आपली.
हो हो हो, त्याच्यामुळे बराचसा शेतकरी वर्ग नाराज आहे. कांदा प्रश्नी, निर्यात वेळेवर निर्यात चालू करतात, परत बंद करतात,
आता तर निर्यात तर खुली केली ना.
परत बंद केली. आता काल परवापासून परत जरा बाजारभाव परत खाली आले, त्याच्यामुळं सर्व शेतकरी वर्ग नाराज आहे.
पण काय वाटतं आपल्याला, कोण निवडून येईल, भारतीताई का भगरे सर?
आता जनतेचा कौल आहे, तो मान्य करावा लागेल. आज काय
तरी आपल्याला काय वाटतं
सध्या तरी भगरे सरांचा जरा
वातावरण? भगरे सरांकडून काय अपेक्षा आपल्याला?
शेतीचे प्रश्न, निर्यातीचा प्रश्न, द्राक्षाचा एक्सपोर्टच्या संदर्भातला प्रश्न, असे अनेक प्रश्न आहे मार्गी लावे. सध्या बेरोजगारी वाढते, बाकी काही नाही.
नक्की सध्या जी बेरोजगारी वाढते आहे आणि जे शेतीविषयक जे प्रश्न आहेत ते भगरे सर सोडवतील अशी अपेक्षा त्यांना या ठिकाणी आहे. दादा, काय नाव आपलं?
संजय वाढवणे.
दादा, हे आपलं दुकान आहे, दुकानच करतात का शेती वगैरे आहे आपल्याला?
शेती पण आहे आणि दुकान पण आहे.
दुकान पण आहे. दादा, काय वाटतं की आता दिंडोरी लोकसभेमध्ये काय वातावरण आहे?
आता आमच्या परम मित्रांनी जे सांगितलं ना त्या गोष्टीची आम्ही सहमत आहे. हां, बाकीचं काय सांगू शकतो जास्त.
नक्की जे आता प्रतिक्रिया मिळाली त्या प्रतिक्रियेशी मी सहमत आहे. अजून बाकी काही सांगू या पद्धतीने प्रतिक्रिया या बांधवांनी या ठिकाणी व्यक्त केल्या आहेत. अजून आपण बांधवांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. दुपारचे 2 वाजता आहेत आणि दुपारच्या 2 वाजाच्या रणरणत्या उन्हामध्ये आपण ह्या प्रतिक्रिया घेत आहोत. रानवड गावामध्ये आहोत. हे निफाड तालुक्यातील रानवड गाव आहे. हे दिंडोरी लोकसभेमध्ये येत असतं आणि ह्या दिंडोरी लोकसभेमध्ये नेमकी काय वातावरण आहे याचा आढावा आज आपण या ठिकाणी घेत आहोत. दादा नमस्कार. दादा, काय नाव आपलं?
संजय सोमवंशी.
दादा, काय वाटतं आता आपल्या दिंडोरी लोकसभेचे मतदान 20 तारखेला संपन्न होणार आहे. संपूर्ण रणसंग्राम सुरू झालेला आहे. दोन्ही पार्ट्या प्रचारामध्ये मोठ्या उत्साही पद्धतीने आता प्रचार सुरू आहे. काय वाटतं दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची काय वातावरण असेल?
वातावरण तसं शेतकरी विरोधी मोदी साहेब असल्यामुळे त्यांच्या विरोधातच शेतकरी काम करतील आणि वातावरण भगरे सरांना चांगलं आहे परिस्थिती.
भगरे सरांचं चांगलं आहे. म्हणजे भारतीताई पवार हे भाजपाकडून उभे आहेत आणि भास्कर भगरे हे राष्ट्रवादीकडून उभे आहेत. काय वाटतं कोण विजयी होईल?
भगरे सरांचा निश्चित विजय दिसतोय.
आता भारतीताई पवार होतात, ते पण एक केंद्रीय मंत्री होत्यात. आता परत त्यांना मंत्रिपद मिळालं असतं, विकास झाला असता आपल्या मतदारसंघाचा, असं वाटत नाही का आपल्याला?
वाटतं, पण मग शेतकरी विरोधी धोरण, शेतकऱ्यांच्या विरोधात असतात ते, त्याच्यामुळं मोदी विरोधी लाट बुवा असं.
पण आता भगरे सर आहेत, ते आपले कांदाचे प्रश्न किंवा शेतीविषयी प्रश्न सोडवतील असं वाटतं का आपल्याला?
आता निवडून आल्यावर कळेलच <laughs> काय ते. आता
काय अपेक्षा भगरे सरांकडून, नेमकी काय अपेक्षा आपल्याला?
अपेक्षा काय, शेतकऱ्याचे तेवढे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले पाहिजे, निर्यात बंदी उठवली पाहिजे. बस.
नक्कीच शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले पाहिजे, निर्यात बंदी उठवली पाहिजे, अशा प्रतिक्रिया या बांधवांच्या या ठिकाणी आहेत. अजून काही या ठिकाणी बांधव आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा, काय नाव आपलं?
श्याम वाघ.
आपण इथलेच रानवडचेच का?
रानवडचेच ना.
काय वाटतं आपल्या गावात काय वातावरण सध्या लोकसभेचं?
सध्या काय आता भगरे सरांची लाट आहे आमच्याकडं.
भगरे सरांची लाट आहे. भारतीताई पवारांचे का नाही या ठिकाणी?
तसं काही नाही, भारतीताईला चान्स दिलेलाच आहे ना अगोदर. त्यांची कामं ते आता पाहायला भेटली, यांचे कामं बघू काय काय नाही. नवीन माणूस आहे, नवीन चेहरा दिला पाहिजे ना.
बरोबर.
परंतु आता भारतीताई पवार आहेत, त्या आधी आरोग्यमंत्री होत्या, पुढे देखील त्यांना मंत्रिपद मिळू शकतं, चांगला विकास कामं होऊ शकतात.
यांना भेटेल ना मंत्रिपद, यांना का बरं?
भेटेल ना, यांना भेटेल असं पण वाटतं का महाविकास आघाडीची सत्ता येईल असं वाटतं?
मग मग का बरं नाही वाटत? तुम्ही आता एवढं फिरताय, तुम्हाला अंदाज आहेच ना.
ठीक आहे ना, आपल्या मतदारसंघात चांगल्या पद्धतीने वातावरण दिसत आहे, पण पूर्ण इतर आता इंडिया आघाडीचं काय सांगणार तुम्ही? संपूर्ण देशामध्ये काय वातावरण राहील?
महाराष्ट्रामध्ये सांगू शकतो का भाऊ 100% BJPच्या विरोधात सगळे आहे, एवढं सांगू शकतो.
काय कारण असेल दादा एवढं BJPला विरोध असण्याचं काय कारण?
त्याच्यामधलं सगळ्यात मोठं कारण एक आहे का बा हे कोणाला म्हणजे असं रिस्पॉन्स देत नाही. एखादा माणूस समजा उपोषणाला बसला किंवा काही झालं, यांना काही गंधच नाही ना. काय केलं सांगा मला तुम्ही? इथून मागं उपोषण झाले असतील त्यांच्यापर्यंत 4 दिवसात कोणतरी गेलं असेल, यांना कोणी लक्षच देत नाही, काही गरज नाही. आमचं सरकार पाडू शकत नाही. सगळे गोळा करून घ्यायची ताकद त्यांच्यात, त्याच्यामुळे ते काय अडचण नाही त्यांना.
तरी काय वाटतं आपल्याला भगरे सरांकडून काय अपेक्षा आपल्याला?
नाही, भगरे सरांकडून अपेक्षा काय, आता ते त्या पदावर बसल्यावर त्यांचे जे काम आहे ते करणारच आणि त्याच्यानंतर आणखीन अपेक्षित उतरणारच आहे. आता यांना चान्स दिले, यांनी काय केलं? आपल्याला जे पाहिजे होतं ते नाही भेटलं म्हणून तर बदलायची वेळ आली. यांनी केलं असतं तर त्यांना बदलायची वेळ नसती आली. अख्खी लाट जरी असती तरी भारतीताईच निवडून आले असते ना असं.
नक्कीच या ठिकाणी आपण बघू शकतात की भगरे सरांचं या ठिकाणी वातावरण आहे. अजून काही बांधव या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा नमस्ते.
नमस्कार.
दादा, काय शेतकरी का आपण?
शेतकरी शेतकरी.
काय वाटतं दादा, काय दिंडोरी मतदारसंघामध्ये काय वातावरण?
भगरे साहेब.
भगरे साहेब का हो?
हां, दुसरं नाही कोणी.
सगळे भगरे साहेब म्हणतायत.
नाही, त्यानं काय केलं? ताईनं काय करेल इथे? हां, हो, काहीच नाही, काहीच नाही.
विकास कामं नाही झालेत,
अजून येईल नाही. निवडणूक झाल्यापासून अजून येईल नाही. अजून काय सांगायचं आम्ही?
आता प्रचाराला तर आले असतील,
नाही, अजून येईल नाही. सांगू का राहिलो मी?
या मिनिटापर्यंत आलेले
नाही, अजून येईल नाही. त्याच्यामुळं आमची काही इच्छा नाही त्यांच्या काही.
नाही. काय मग तुमची इच्छा काय सध्या?
आम्हाला भगरे सर पाहू काय करत्या काय नाही, त्याच्यावर आम्ही हे करू.
भगरे सर आले का इथे?
नाही, येऊन गेली एकदा, येऊन गेली, येऊन गेली, हा येऊन गेली.
मग त्यांच्याशी आपली चर्चा झाली असेल, नेमकी काय चर्चा झाली आपली?
नाही, चर्चा नाही झाली अजून, पण गावाला भेट देऊन गेली ती. ताई तर अजून काही येईल नाही मानते. आम्ही निधी दिला गावानं, याच्यावर पाहतो मी काय करायचं ते. का हो?
परंतु जरा आता ठीक आहे, तुम्ही म्हणतायत की विजयी कोण होईल, भगरे सर की भारतीताई?
नाही, भगरे सर.
भगरे सरांकडून काय अपेक्षा आपल्याला?
आता समजेल ना साहेब. हो, निवडून आले आम्ही पाहू ना काय करायचं.
अच्छा,
आमच्या काही मागण्या राहतीलच ना. हां,
परंतु आता जर भगरे सर जरी निवडून आले तर इंडिया आघाडीचं, काँग्रेसचं, राष्ट्रवादीचं वरती सरकार येईल असं वाटतं का आपल्याला?
नाही येत.
वरती नाही येणार न, वरती कोण येईल?
वरती हेच येतील ना.
मोदी सरकार येईल, BJPचं सरकार येईल. मग वरती BJPचं सरकार आणि खाली राष्ट्रवादीचा खासदार होतील का कामं आपले?
नाही नाही नाही, आता काय चालू आहे तेच चालू आहे ना. वरती बीजेपीच सरकार आहे, खाली बी यायचे ना थोडंफार, तरी नाही झालं काहीच ना.
बस एवढंच आम्हाला.
नक्कीच महत्त्वपूर्ण मुद्दा या बांधवांनी या ठिकाणी उपस्थित केला. वरती पंतप्रधान केंद्रीय सत्ता जरी BJPची असतील, राष्ट्रीय सत्ता जरी BJPची असेल, राज्यात सत्ता जरी BJPची असेल, तरी देखील खासदार जरी या ठिकाणी BJPचा असेल, परंतु या ठिकाणी आपण बघू शकतात की आमचे कोणत्याही पद्धतीने कामं झालेले नाहीत. परिणामी आम्ही जे आहेत ते आता राष्ट्रवादी काँग्रेसचे भगरे सर आहेत, यांच्या बाजूने कौल देणार आहेत, यांना आम्ही आता विजयी करणार आहेत, अशा प्रतिक्रिया या बांधवांच्या वतीने या ठिकाणी रानवड गावातून आपल्याला ऐकायला मिळत आहेत. या ठिकाणी काही व्यावसायिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय दादा, काय नाव आपलं?
वसंत कारभारी वाढवणे, रानवडचेच.
रानवडचेच का आपण? काय वाटतं लोकसभेचं काय वातावरण आपल्याकडे?
लोकसभेचं वातावरण काय म्हणजे भाजप सरकारने जनतेचं फार वाटोळं करून टाकलेले, काहीच ठेवलेलं नाही. शेतकऱ्यांना, नोकरदारांना, नोकर कपाती झाल्या, सर्वच वाटोळं झालेले, कांद्यांना भाव नाही, साखर कारखाने बुडून गेले. त्यांचं मी आता 30/6/14ला रिटायर झालेले आहे, 1 रुपया फायनल मिळाला नाही, 10 वर्ष झाले रिटायर होऊन.
आता आपण 14ला रिटायर झाले, त्याच्या आधी तर काँग्रेसचं सरकार होतं ना बाबा?
नाही नाही, त्याच्या आधी नाही, त्याच्या आधी होतं काँग्रेसचं, परंतु ते भाजप युतीचं जे सरकार आलं होतं मध्यंतरी, त्यांनी ते साखर ऊस धोरणबंदीचा कायदा केला आणि त्याच्या साखर कारखान्याचा सपाटा झाला सगळं बस.
बाबा आम्ही इथे आता
त्यानंतर आम्ही 13 सालापासून पेन्शनसाठी लढा देतोय. म्हातारे, आज माझं वय 70 वर्ष चालू आहे, 2000 रुपये पेन्शन मिळते. 2000मध्ये आम्ही दोघं नवरा बायकोंनी काय करायचं? यांनी म्हणजे कोश्यारी सरकार, कोश्यारीच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती, त्यांनी सांगितलं होतं आमचं सरकार आलं 14ला तर आम्ही तुम्हाला वाढून देऊ. 14चे 24 झाले तरी अजूनही काही त्याच्यामध्ये फरक. बस राजकीय बाटलावरून बोलत नाही, परंतु काँग्रेस सरकार जरी होतं ते एका बाजूने कर्ज वाढत होतं, दुसऱ्या बाजूने पण गोरगरिबांना खायला देत होतं. इथं काही बोलायला गेलं तर ED CD बीडी सगळेच लागतात बस. त्याच्यामुळे नमस्कार बस.
बाबा काय वाटतं आपल्या दिंडोरी मतदारसंघातून कोण निवडून येईल, भारतीताई का भगरे सर?
भगरे सर निवडून येतील, एकदम 100% भगरे सर निवडून येतील.
भगरे सर निवडून येतील. काय वाटतं, काय अपेक्षा भगरे सरांकडे?
भगरे सर काय अपेक्षा नाही, सर्वसामान्य जनतेला त्यांनी हे करा. भारतीताई तर 5 वर्ष भेटले नाही आम्हाला अजून, आम्ही गंज अपेक्षेने मतदान केलं होतं त्यांना, अजूनही भेटले नाही ते.
भारतीताई अजून देखील या ठिकाणी भेटल्या नाहीत, अशा या ठिकाणी बांधवांचं वक्तव्य आहे. दा नमस्ते, काय करता आपण?
रसवंत
व्यवसाय करतात. आता काय वाटतं दिंडोरी मतदारसंघातील वातावरण काय आहे किंवा आपल्या रानवड गावाचं वातावरण?
भगरे सर.
आता आम्ही या ठिकाणून खूप प्रतिक्रिया घेतल्यात, सर्व लोक म्हणतायत की भगरे सरच या ठिकाणी आले पाहिजे. का हो आपल्या गावामध्ये असं एकमुखी वातावरण कसं काय तयार झालं?
तसं नाही, काय झालं, 5 वर्षात निवडून दिल्यानंतर ती बाई एकदा पण आली नाही. खासदार आहे, कमीत कमी एकदा जरी चाललो चक्कर मारला असता काय वाटलं, पण आलीच नाही. तिला जर बघितलंच नाही तर तिला का मतदान करायचं?
आपण ते येऊ शकत नसतील, कामाचा व्याप असेल, आरोग्यमंत्री होत्या, परंतु विकास कामं तर झाले असतील.
बाकीचे मजा मारायला त्यांना टाईम राहतो.
म्हणजे आपलं गावठी बोलणं आहे त्याच्यामुळे सांगतो, त्यांना मजा मारायला टाईम आहे आणि बाकीच्या जनतेकडे बघायला टाईम नाही म्हटलं कसं शक्य आहे?
पण विकास कामं झाले आहेत का गावामध्ये?
नाही झाले एक पण काहीच नाही, काहीच नाही.
विकास कामं. आता तुम्ही म्हणतायत भगरे सर निवडून येतील, पण भगरे सरांकडून काय अपेक्षा?
ते ना काही केलंच नाही पाहिजे. बाकीचे नाही केलं तर हे करतील ही गॅरंटी नाही, फक्त ते आले पाहिजे तेवढी अपेक्षा आहे.
आपण तरी वरती बीजेपीचं सरकार आता आहे, पुढे देखील एक्झिट पोल दिसत आहेत की पुढे बीजेपीचं सरकार येईल असं, परंतु नाही येणार.
नाही येणार,
मग कोणा इंडिया आघाडीचं सरकार येईल?
ते नाही सांगू शकत कोणचं येईल, पण मग बीजेपी नाही लागणार, बहुमत नाही राहणार, कोणाच तरी साथ घ्यावा लागणार.
बहुमत नाही राहणार. आपण बीजेपीचाच प्रधानमंत्री बसेल,
हो.
वरती जर बीजेपीचा प्रधानमंत्री बसेल अशी स्थिती आज असेल तर खाली पण बीजेपीचाच खासदार पाहिजे, त्याच्या जेणेकरून आपल्याला चांगले कामं मिळतील असं वाटत नाही का आपल्याला?
नाही, खाली दुसरा पाहिजे तेव्हा कामं भेटणार. बीजेपीचं असल्यावर नाही भेटणार, 100% नाही भेटणार.
नक्कीच या ठिकाणी भगरे सरच विजयी होतील आणि वरती सत्ता कोणाचीही असो, परंतु खाली आम्हाला भगरे सरच पाहिजे, वेगळेच पाहिजे असं या ठिकाणी मत आहे. दादा, काय नाव आपलं?
वरती तर भाजप लागणारच, पण खाली काहीतरी बदल पाहिजे. केंद्र राज्य सरकारमध्ये काहीतरी बदल पाहिजे, बदल पाहिजे.
राज्य सरकारमध्ये बदल पाहिजे, परंतु राज्य सरकारचा आता विधानसभेमध्ये आपल्याला नक्कीच कळणारच आहे, बरोबर?
हो,
परंतु
भारतीताईंनी जे कामं केले इथून मागं, पण त्यांनी केले असतील, पण मग रानवड गावामध्ये गेल्या पंचवार्षिकमध्ये फक्त मतदानासाठी येऊन गेले, त्यानंतर परत 5 वर्षानंतर आत्ता पहिलीच परत इथं आले होते. त्यानंतर परत गावामध्ये त्यांनी पाय पण नाही दिलं. का नाही आले ते? हां हां, गावामध्ये यायला पाहिजे होतं, गावामधलं काहीतरी तुमच्यावाले समस्या काय ते विचारायला पाहिजे होत्या. नाही आम्हाला पण मग आमचेवाले जे सरपंच, उपसरपंच जे जे किंवा मग आमदार वगैरे यांच्या गावाचे प्रतिनिधी त्यांना तरी विचारायला पाहिजे होतं.
प्रतिनिधी, गावाचे प्रतिनिधी,
त्यांच्यापर्यंत जरी संकल्प पाठवले असते, गावात काहीतरी करता येत होतं ना.
बरोबर.
हां, आज एवढ्या अडीअडचणी, पाणी नाही, पाऊस नाही, कांद्याचे भाव तुमच्यावाले ज्यावेळेस पीक पीक उत्पादन निघतं त्यावेळेसच तुम्ही तिकडं बंद करून टाकता एक्सपोर्ट वगैरे. हां, आता कांदे तुमचेवाले आता इलेक्शन लागले नाही तर आता तुम्ही एक्सपोर्ट चालू केलं, त्याच्यामध्ये 40% तुम्ही त्याच्यामध्ये निर्यात शुल्क कट करू राहिले. निर्यात शुल्क व्यापाऱ्याकडनं नाही होत तो, शेतकऱ्याकडनंच कट केला जातोय. मग ते भावानं उपयोग काय त्याचावाला? हां,
म्हणजे आता ही निर्यात शुल्क त्यांनी उठवलेलं आहे, म्हणजे निर्यात बंदी त्यांनी उठवलेली आहे, याचा शेतकऱ्यांना फायदा होणार नाही.
काय होतोय फायदा त्या 40% ते जे व्यापाऱ्यांचा जो कट होतोय तो आमच्याकडनं शेतकऱ्याकडनंच काढता येते.
आता निर्यात बंदी उठवल्यानंतर कांद्याचा रेट काय?
300-400 रुपयानं वाढला फक्त, पण मग तेवढं भाडं आहे, तेवढा खर्च आहे, वावर तयार करायपासून तर काढणीपर्यंत तेवढा मजुरी वगैरे जर काढलं तर शेतकऱ्याच्या हातामध्ये 5-10 हजार सुद्धा शिल्लक नाही राहते. आजच्या भावामध्ये सुद्धा निर्यात शुल्क उठवला तरी.
बरोबर. आता शेवटचा प्रश्न बाबा आपल्याला की दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून कोण निवडून येईल, भारतीताई का भगरे सर?
भगरे सर आले पाहिजे.
नक्कीच भगरे सर आले पाहिजे, भगरे सर निवडून येतील असे प्रतिक्रिया या ठिकाणी आहेत. अजून काही बांधव आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्कार.
दादा, काय नाव आपलं?
राजेंद्र कुशारे.
काय करता बाबा?
शेती.
शेती करता. काय वाटतं, आपल्या दिंडोरी मतदारसंघामध्ये निवडणूक सुरू आहेत, भाजपकडून भारतीय पवार उभा आहेत आणि राष्ट्रवादीकडून भास्कर भगरे, कोण विजयी होईल वाटतं तुम्हाला?
माझं तर मत असं आहे का BJPच्या भारतीताई पवार यांनी शेतकऱ्यांचं काहीच केलं नाही. कांदा प्रश्न आहे, द्राक्ष, मी द्राक्ष उत्पादक आहे, तर बांगलादेशचे जी निर्यात होती ती बंद केली, तिच्या निर्यात शुल्क वाढवा लावलं, त्याच्यामुळे आम्ही नाराज आहे तिच्यावर. तर भास्कर भगरेच येतील असं मला वाटतं.
परंतु आता ताईचं निवडून आले असत्या तर त्यांना परत आता मंत्रिपद मिळणार असं, मग मंत्रिपद मिळालं तर गावाचा विकास होईल असं वाटत नाही आपल्याला?
त्यांना मंत्रिपद भेटल, पण त्या आमच्या सावरगावमध्ये रानवडमध्ये तर आजपर्यंत आले नाही, आमच्यासाठी काहीच करू शकत नाही असं वाटतं आम्हाला.
मग भास्कर भगरे यांच्याकडून काय अपेक्षा आपल्याला?
असं वाटतं की इथून मागे या भारतीताईंनी काही केलं नाही, तर आमच्या भास्कर भगरेकडे अपेक्षा आहे आणि पुढं काय होईल ते पाहू.
चालेल, नक्कीच भास्कर भगरे यांच्याकडून अपेक्षा आहेत. आजीबाई या ठिकाणी आहेत. आजी नमस्ते.
आपल्याला काहीच
तुमचं नाव काय आजी? नाव काय? नक्कीच या पद्धतीने आपण बघितलं की या बांधवांच्या प्रतिक्रिया आपण ऐकल्यात. खऱ्या अर्थाने शेतकरी बांधव आहे तो या देशाचा कणा समजला जातो, परंतु शेतकरी जर सुखी नसेल तर कशा पद्धतीने आपण या देशाला कृषीप्रधान देश म्हणू शकतो हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. आज आपण निफाड तालुक्यातील रानवड गावामध्ये होतो आणि या गावातून प्रतिक्रिया बघत असताना शेतकरी वर्गामध्ये प्रचंड प्रमाणात नाराजगी होती. काही ग्रामस्थांची चर्चा आपण केल्यानंतर या ठिकाणी त्यांच्या प्रतिक्रिया अशा होत्या की त्या BJPच्या उमेदवार आहेत जे भारतीताई पवार, ते निवडून गेल्यानंतर एकही वेळेस या गावाला भेट देण्यासाठी आलेला नाही, तर इथून पुढचा विकास कसे करणार असा प्रश्न त्यांनी उपस्थित करत आम्ही भास्कर भगरे यांच्या पाठीमागेच भक्कमपणे उभे राहणार अशा प्रतिक्रिया या ठिकाणाहून आपल्या रानवड गावातून मिळाल्या. याच प्रकारे पुढील देखील आपण इतर गावांना भेटी देणार आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नेमकी जनतेच्या मनातील पंतप्रधान कोण, जनतेच्या मनातील खासदार कोण, हे आपण या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. नक्कीच पुढील गावात अपडेट बघण्यासाठी, पुढील गावाचा अपडेट बघण्यासाठी, पुढील गावाची माहिती घेण्यासाठी PrabandhBhumi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत राहा PrabandhBhumi Maharashtra news. Cameraman Deepak Pawar सह मी विशाल गोसावी, नाशिक.